Eknath Shinde यांच्या जय गुजरात घोषणेनंतर निर्माण झालेल्या वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस म्हणाले की आपण ज्या कार्यक्रमात जातो त्या संदर्भात बोलणं हे स्वाभाविक आहे. जर एखाद्या गुजराती समाजाच्या कार्यक्रमात जय गुजरात म्हटलं तर त्याचा अर्थ असा होत नाही की महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालंय. फडणवीसांनी शरद पवारांच्या जय महाराष्ट्र जय कर्नाटक विधानाचाही संदर्भ दिलाय की असं म्हणणं म्हणजे पवारांचं कर्नाटकावर प्रेम आणि महाराष्ट्रावर कमी प्रेम असं म्हणायचं का? पुढे ते म्हणाले की मराठी माणूस संकुचित नसून तो नेहमीच व्यापक दृष्टिकोन ठेवतो. अटकेपार झेंडा फडकवणारा, मोगल सत्तेचा पराभव करणारा आणि दिल्लीवर भगवा झेंडा फडकवणारा हा मराठी माणूसच आहे. त्यामुळं कुणी जय गुजरात म्हटलं म्हणून त्यावरून मराठी अस्मितेवर शंका घेणं हे चुकीचं आहे, असं ठाम मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.